शिर्डी लोकसभेचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले असून शिवसेना शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडे यांचा त्यांनी पराभव केला आहे. शिर्डीत आघाडीचा उमेदवार विजयी झाला असून मुख्यमंत्र्यांनी प्रतिष्ठेची केलेली जागा महायुतीने गमावली आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांचा 50,029 मताधिक्य मिळून दणदणीत विजय झालाय. 2 टर्म खासदार राहिलेल्या सदाशिव लोखंडे यांचा त्यांनी पराभव केलाय. वाकचौरेंनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी कायम ठेवली. बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर मतदारसंघ आणि अकोले विधानसभेतून वाकचौरेंना आणि नगर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना भरघोस लीड मिळाले असून महाविकास आघाडीच्या वतीने शिर्डी लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी शिर्डी नगर परिषदेसमोर फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. यावेळी महाविकास आघाडीला या दोन्ही मतदारसंघात आणि राज्यात मिळालेल्या मोठ्या यशाबद्दल उंटावरून शिर्डीकरांना आणि साई भक्तांना साखर वाटत ढोल ताशाच्या गजरात नगर मनमाड रस्त्यावरून गाजत वाजत मिरवणूक काढली. यावेळी विजयाच्या मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात आल्या. काँग्रेसचे सचिन चौगुले आणि ठाकरे गटाचे सचिन कोते यांनी उंटावर बसून साखर वाटत आनंद व्यक्त केला.
महाविकास आघाडीचे सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्व जनता यांचे मी या ठिकाणी हात जोडून पहिल्यांदा आभार मानतो. आणि आपला माणूस आपल्यासाठी ही जी भूमिका घेऊन आलेलो आहे, हीच भूमिका उद्यापासून जनतेच्या सेवेसाठी ठेवून अहोरात्र जनतेची सेवा करील, हा शब्द या निमित्तानं मी पहिल्यांदा देतो.
एकीकडे महायुतीने मोठी ताकद लावलेली होती, मुख्यमंत्र्यांसह इथले सगळे जे नेते आहेत यांनी तुम्हाला पाडण्यासाठी मोठा प्रयत्न केला, मात्र तरी त्यांना त्यावर मात केली आणि दोन्ही जागा तुमच्या निवडून आल्या. काय आनंद आहे?
निश्चितपणानं आनंद या गोष्टीचा आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अनेक प्रयोग करण्यात आले, त्या प्रयोगाला मात्र जनता बळी पडली नाही. जनतेनं ठरवलं होतं की आपला माणूस आपल्यासाठी भाऊसाहेब वाकचौरे हा निश्चित केला होता आणि या मतदानामध्ये जनतेनं ते दाखवून दिलेलं आहे.
ज्यांनी कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही. या विजयाचं खरंच श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, तर तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे.
आज त्यांच्यामुळे हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य आहे. निलेश लंके पाहिजे दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली, आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली. आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक ओटले, सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे. अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
याप्रसंगी काँग्रेसचे शिर्डी शहराध्यक्ष सचिन चौगुले, शिवसेना तालुका अध्यक्ष संजय आप्पा शिंदे, शहर अध्यक्ष सचिन कोते, माननीय नगरसेवक सुरेश आरणे, सुयोग सावकारे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नेते डॉक्टर गोंदकर, महेंद्रदादा शेळके, सुधाकर आप्पा शिंदे, सुहास वहाडणे यांनी ढोलताशाच्या तालावर ठेका धरला. प्रसंगी हा विजय धनशक्ती विरोधी जनशक्तीचा झाला असल्याचे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आणि नगर दक्षिणचे उमेदवार निलेश लंके हे दोन्ही उमेदवार आज मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे 30 पेक्षा जास्त सीटं निवडून आलेले आहे आणि देशात सुद्धा जवळजवळ सत्तेच्या जवळ इंडिया अलायन्स हे पोहोचलेलं आहे. याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं शिर्डी शहर शिवसेना, जी मूळ शिवसेना आहे, म्हणजे न्यायालयांनी खोटे निकाल दिले असतील पण जनतेच्या न्यायालयात मात्र शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस ही पवार साहेबांची आहे, हे जनतेच्या न्यायालयात आज सिद्ध झालेलं आहे. हे आजच्या या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे आणि काँग्रेस हा महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी अतिशय जल्लोषात या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे. सगळ्या आमच्या तिन्ही पक्षांचे आमच्या सोबत असलेले सगळे घटक पक्ष समविचारी जे कार्यकर्ते होते या सगळ्यांना सोबत घेऊन आनंद साजरा केलेला आहे. आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून जो निकाल बाहेर आलेला आहे आणि या निकालामुळे एक अतिशय चांगला आणि सकारात्मक मेसेज म्हणजे सातत्याने हुकुमशाहीने, दडपशाहीने, दादागिरीने, गुंडगिरीने कुणाचे तोंड बंद करण्याचा जो प्रयत्न केला जायचा, या निकालातून यापुढे तुम्ही गरिबांची तोंड बंद करू शकत नाही. तुम्ही गोरगरिबांच्या वर अन्याय करून, दडपशाही करून, गुंडगिरीची भाषा वापरून त्यांना तुम्ही रोखू शकत नाही. या आजच्या निकालाने या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.